सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी झालेल्या पावसामुळे खटाव तालुक्यातील कुमठे येथील कुंभेश्वर मंदिरासमोरील कुरोली रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेला. हा पूल अरुंद असल्याने पुलावरून सायंकाळी 4 नंतर पाणी वाहत असल्याने तब्बल 5 तास या मार्गावरील संपर्क ठप्प झाला. अनेकदा मोठा पाऊस आला की हीच परिस्थिती असते. भविष्यात मोठा पाऊस झाला तर पुराचे पाणी मानवी वस्तीलगत जाऊ शकते. तसेच गंजीच्या माळाकडे जाणाऱ्या वस्तीचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे या पुलाची उंची वाढवण्याची मागणी असून संबंधित विभागाने पाहणी करून तात्काळ प्रस्ताव सादर करावा, अशी मागणी कुमठे नागरिकांमधून होत आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.